नमस्कार मित्रांनो, आपल्या Steno Officers या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. इनामदार कर्णिक लिपी मराठी लघुलेखन अभ्यास बावन्न. आमच्याकडील काही भागांची अद्याप पाहिजे तशी प्रगती झाली नाही, म्हणून तेथील दोन ठिकाणी वीज निर्मितीच्या दोन योजना हाती घेता आल्या तर त्या भागाची प्रगती होण्यास फार मोठी मदत होईल. या योजना पूर्ण झाल्यानंतर ज्याला ज्याला शेतीच्या कामाकरिता वीज पाहिजे असेल त्याला त्याला ती मिळू शकेल. शेतीची गरज भागल्यानंतर घरगुती कामासाठी किती वीज मिळू शकेल ते नंतर पाहू. आमच्याकडे काही खुळे लोक आहेत. ते असे म्हणतात की नदीच्या पाण्यामधील वीज सरकारने काढली म्हणजे नदीमधील मासळी मरेल. पण हे बोलणे किती खुळेपणाचे आहे हे अगदी उघड आहे. या पाण्यापासून वीज निर्माण केल्यास त्यापासून मासळीला धोका नाही, उलट त्यापासून इतर अनेक दृष्टींनी लाभच होईल. धन्यवाद.